जी वज्रटीक आहे तर कोल्हापूरची आई अंबाबाई महालक्ष्मीच्या गळ्यामध्ये आहे. तुळजापूरची आपली तुळजाभवानी त्यांच्या गळ्यात ही गादी ठुशी आहे आपल्याला बघायला मिळते.
हो,
त्याचबरोबर पुतळी हार हा महाराष्ट्राचा अत्यंत पारंपरिक अलंकार आहे. तुळजाभवानीच्या पण अंगावर आपल्याला पाहायला मिळतो आणि विठ्ठल रखुमाईमधली रखुमाईच्या देखील, पंढरपूरच्या रखुमाईच्या पण अंगावर आपल्याला पाहायला मिळतो.
मला माहिती
सगळेच अलंकार अतिशय हलकेत वजनाला, म्हणजे हाय काय नाही काय घातल्यानंतर तुम्हाला कळणार पण नाही की मी काहीतरी गळ्यात घातलेलं आहे. हल्ली नाही जड काही आपल्याला कमी वजनाच्या साड्यापासून <laughs> असं जड व्हायला होतं नाही, तर त्यामुळे आपण बऱ्याचदा पारंपरिक पोशाख करत नाही.
नाहीये म्हणजे. <laughs>
म्हणून आम्ही नेटानं हे ठरवलं की दागिन्यांचं ओझं होता कामा नये.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, सगळ्यात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गुढीपाडवा म्हटलं ना की आपली पारंपरिकता आली आणि पारंपरिकता म्हटलं ना की पहिला म्हणजे सगळ्यात विषय जवळचा महिलांचा म्हणजे दागिना. आणि आज मी तुम्हाला एक स्पेशल व्यक्तीसोबत तिच्या दागिन्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. तुम्हाला पहिल्या प्रोमोवरनं आणि माझ्या थंबनेलवरनं कळालंच असेल की मी कुठे आली आहे. तर मी आज हास्य जत्रेच्या सेटवर आलेली आहे. आपण आता prajaktaraj हे सगळं कलेक्शन बघणार आहोत. प्राजक्ता माळीचा prajaktaraj हा ब्रँड, तिच्या ब्रँडचं सगळं कलेक्शन, दागिन्यांचं कलेक्शन आज आपण बघणार आहोत. सो आपण जाऊया तिच्या व्हॅनिटीमध्ये आणि लवकरात लवकर तिचं कलेक्शन बघूया. चला या. चला तर फायनली आपण आता प्राजक्ताला भेटूयात. आणि प्राजक्ताची जी दागिने आहेत prajaktaraj हे खूप प्रसिद्ध आहेत आणि आज मला खूप आवडतंय की काहीतरी वेगळं करतोय आणि तुझ्याकडचे दागिने आपण एक्सक्लुझिव्ह दाखवतोय प्रेक्षकांना थेट गुढीपाडव्यानिमित्त. खूप खूप स्वागत तुझं सगळ्यात आधी लोकमत सखीमध्ये.
धन्यवाद.
आणि खूप सुंदर दिसतेस आणि तुझे दागिने पण खूप छान आहेत.
धन्यवाद. <laughs> ऑफकोर्स.
हे पण प्राजक्तराजचे आहेत <laughs> आणि खूप छान दिसतेस तू.
<laughs>
सो गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
सुपर. धन्यवाद.
आणि मला सांग आधी की सगळ्यात आधी मला हे सांग की हे जे दागिन्यांचं कलेक्शन आहे ते खूप सुंदर आहेच, त्याला भरभरून प्रतिसाद सुद्धा मिळतोय सगळीकडून. पण हा बिझनेस करायचं हे कसं डोक्यात आलं की तुझ्या की दागिन्यांचा बिझनेस करूयात किंवा काय?
मला हे जाणवलं की मला नेहमीच मराठी परंपरा, संस्कृती याविषयी अत्यंत प्रेम होतंच. पण नेहमीच जेव्हा जेव्हा मराठी पेहराव मी करायचे तेव्हा मी विचारायचे की पारंपरिक दागिने कोणते आहेत, तर ते ना पारंपरिक एकदम ऑथेंटिक त्याच मूळ डिझाईनमध्ये हे कोणीच कधी मला काय म्हणणार ना तेवढा कॉन्फिडंटली बोललं नाही की हे हे पारंपरिक आहे आणि हेच हे मराठी दागिने आहेत, जुनं ते सोनं. हे बाकी साऊथ इंडियन किंवा नॉर्थ इंडियन ते त्यांनी टिकवून ठेवलंय आणि आपले दागिने तेवढं म्हणजे सोन्यामध्ये बनतात, परंतु आता सोन्यामध्ये आपण तेवढे घडवू शकत नाही, तर इमिटेशनमध्ये मला कधीच मिळाले नाहीत.
ठेवलंय.
आणि ही गोष्ट नंतर नंतर खूप अधोरेखित व्हायला लागली की आपल्याकडे इमिटेशन म्हणजे एक रास्त दरामध्ये आपल्याला, एका रास्त किमतीमध्ये, लो बजेटमध्ये आपल्याला चांगले मराठी दागिने मिळायला हवेत. ते एक 2-3 दागिने मला माहिती होते जे अख्ख्या जगाला माहिती असतात. एक तर नथ, एक तर ठुशी आणि एक कोल्हापुरी साज.
कोल्हापुरी साज.
हे झाले आपले दागिने आणि मराठी दागिने संपले एवढेच. आणि ते पण चांगल्या क्वालिटीमध्ये मिळत नव्हते. म्हणजे ते पण क्वालिटी अशी एकदम ओकेश की जर खूपच चांगला मोठा कार्यक्रम आहे तर आपण ते खोटे दागिने तेवढ्या चांगल्या पद्धतीनं फ्लॉन्ट नाही करू शकत, कारण तेवढी त्याची क्वालिटीच नसायची.
हो.
मग ऑप्शन काय, तर सोन्यातच ते दागिने घडवले जायचे. तर ही खरं तर खूप चांगली गोष्ट आहे की मराठी दागिने हे फक्त सोन्यामध्ये घडले जायचे आणि ते सगळे हातावर कारागीर आहेत ना, हातावर घडवायचे, हस्तकौशल्यानं बनवले जायचे.
बरोबर.
पण नंतर नंतर ट्रेंड बदलत राहतात. सोन्यानंतर चांदीचा ट्रेंड आला, मग आता इमिटेशनचा ट्रेंड आलेला आहे की कोणीही खरे दागिने, खरा धातू घालण्यापेक्षा नेहमीच खोटे दागिने घालण्याला प्राधान्य देतो, कारण आपण वेगवेगळी व्हरायटी घालू शकतो.
बरोबर.
मग एकच दागिना सगळ्या कार्यक्रमांमध्ये आता आपण घालत नाही, आता यावेळेस वेगळं, त्यावेळेस वेगळं, हे सगळं जे आपलं चालतं.
हो.
त्यामुळे आपल्याला लो बजेटमध्ये चांगल्या क्वालिटीचे दागिने आणि मराठी ऑथेंटिक दागिने मला एका माझ्या भावाच्या लग्नाला हवे होते आणि ते मला मिळाले नाहीत. मी खूप शोधले, म्हणजे मी सगळं मुंबई मार्केट पालथं घातलं, मी पुण्याची तुळशीबाग पालथी घातली, ते मी कोल्हापूर पालथं घातलं आणि मला नाही मिळाले. म्हणजे ऑथेंटिक, बरं जे मिळाले ते पण ऑथेंटिक आहेत की नाही हे मला माहीत नव्हतं.
अच्छा.
सो मी ठरवलं की याच्यावर थोडा रिसर्च करायचा. मग रिसर्च केल्यानंतर मला कळलं की अगणित दागिने आहेत जे खरं तर आता काळाच्या पडद्याआड चाललेत आणि कोणाला माहितीच नाहीयेत. आणि एक दोन व्यक्ती पुढे सरसावले आणि ते म्हणाले की तुम्ही करा, तुमच्यासारख्या कलाकारांनी प्रमोट केलं तर खूप मोठं होईल हे आणि आम्ही तुम्हाला घडवून देऊ इमिटेशन फॉर्ममध्ये हे सगळे दागिने.
क्या बात है.
सो मला अशी मदत मिळाली. आणि मग सो आता मी सांगू इच्छिते की आता हा जो दागिना आहे हा तुम्हाला सोन्याचा दागिना शेजारी ठेवला तरी सुद्धा कळणार नाही की कुठला सोन्याचा आहे आणि कुठला खोटा आहे.
कळणारच नाही अजिबात कुठला खोट आहे. हो.
सो हे बेसिकली आम्ही सगळं कॉपरमध्ये घडवलेलं आहे. आत धातू जो आहे तो तांबा आहे आणि त्यावर सोन्याचं प्लेटिंग केलेलं आहे. त्याला सोन्याचं प्लेटिंग केल्यामुळे तो अतिशय सोन्यासारखाच दिसतो आणि तेवढ्या इतक्या कमीमध्ये, इतक्या कमी किमतीमध्ये मिळतो की म्हणजे एक 4-5 हजारांच्या आत सगळी रेंज आहे इमिटेशन दागिन्यांची.
हो, हो.
सो सगळ्यांना
आणि मुळात हे टिक म्हणजे काळे वगैरे पण नाही पडत, कारण मी स्वतः खरं सांगते तुला आज की prajaktaraj दागिने ऑर्डर केलेले आहेत आणि ते पण माझ्या लग्नाचे होते.
नाही. <laughs> Wow wow
त्यामुळे मला खूप आवडतात तुझे दागिने आणि मी खूप एक्सायटेड होते हा व्हिडिओ करण्यासाठीच, कारण की मला आजही ते दागिने म्हणजे जवळजवळ 2 वर्षानंतरही ते दागिने तसेच्या तसे आहेत.
super, oh wow, <laughs> म्हणजे टेस्टिमोनियल पण होतंय आपलं इथे.
<chuckles> आणि ते खूप सुंदर असतात दागिने तुझे खूप. <laughs> तर सांग आता आणि मला सांग, हे विचारायचं तुला, ज्या भावामुळे तुला मराठी दागिनेची आवड आणि तू जे म्हणालीस की मुळे मग त्याला आज thank you बोल तू.
<laughs> त्याच्या लग्नामुळे हा सगळा घाट घातला गेला. हो, त्याला तर thank you आहेच की त्यांनी लग्न करण्याचा घाट घातला.
<laughs>
<laughs> जेणेकरून माझ्या डोक्यात ही संकल्पना आली आणि मी या सगळ्या, अर्थात माझ्या डोक्यामध्ये हे खूप आधीपासून होतं की फायनान्शियली खूप सिक्युअर झालं पाहिजे सगळ्या महिलांनी स्पेशली, म्हणजे not only me.
हं. हं, हं.
So आणि स्पेशली आम्ही कलाकारांनी असलंच पाहिजे, कारण आम्ही अतिशय इनसिक्युअर फायनान्शियल स्टेटसमध्ये असतो.
हं.
कारण आज काम आहे, उद्या असेल नसेल, आज प्रसिद्धी आहे, उद्या असेल नसेल.
उद्या असेल नसेल. बरोबर.
सो कलाकारांना काय सरकारी नोकरी नसते ज्यांना नंतर काही पेन्शन मिळत नाही किंवा काय नाही.
बरोबर.
सो सगळ्याच कलाकारांनी हे केलं पाहिजे असं मला वाटत होतं. स्पेशली मी तर केलंच पाहिजे, कारण मला खूप इंडिपेंडंट जगायला आवडतं, खूप इंडिपेंडंट
आणि तुझ्यासारख्या महिला अशा ज्या असतात त्याच्यामुळे इन्स्पायर व्हायला होतं नेहमीच, जेणेकरून भरपूर ह्या इंटरव्ह्यू नंतर असं भरपूर जणांना प्रोत्साहन मिळणार आहे की वॉव!
<laughs>
आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
क्या बात है!
<laughs> सो मला सांगायला खूप आनंद होईल की आम्ही दर महिन्याच्या 6 तारखेला एक नवीन नवीन दागिना इंट्रोड्यूस करतोय.
हं.
आता 2 वर्ष होऊन गेली prajaktaraj सुरू होऊन, आणि दर महिन्याच्या 6 तारखेला एक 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 नवीन दागिना येतोय.
हं. हं.
आमच्या मेन 4 काय म्हणूयात ना सेक्शन्स आहेत मेन, मुख्य भाग असं आपण म्हणूया.
हं.
सो ही जी वज्रटीक आहे तर कोल्हापूरची आई अंबाबाई महालक्ष्मीच्या गळ्यामध्ये आहे.
हं.
तुळजापूरची आपली तुळजाभवानी त्यांच्या गळ्यात ही गादी ठुशी आहे आपल्याला बघायला मिळते.
हं. हो.
त्याचबरोबर पुतळी हार हा महाराष्ट्राचा अत्यंत पारंपरिक अलंकार आहे, जो पुन्हा एकदा तुळजाभवानीच्या पण अंगावर आपल्याला पाहायला मिळतो. आणि विठ्ठल रखुमाईमधली रखुमाईच्या देखील, पंढरपूरच्या रखुमाईच्या पण अंगावर आपल्याला पाहायला मिळतो.
मला माहिती आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या देखील गळ्यामध्ये पुतळ्या अलंकार असायचा. अर्थात तो चौकोनी अष्टकोनी असं असायचा.
हं, हं.
तर ते पुरुषांचे अलंकार जेव्हा आम्ही आणू तेव्हा देखील तो येईल.
येणार आहे का ते पण?
माझा खूप प्रयत्न आहे, त्याच्यावर खूप रिसर्च चालू आहे अजूनही.
वॉव!
महिलांचेच इतके अलंकार आहेत की हेच संपत नाहीये की ती रेंज सुरू होत नाही अजून.
अच्छा.
सो हे जे सगळे आहेत हे अत्यंत पारंपरिक एकदम कोर महाराष्ट्रातले आपले असे दागिने.
येस.
आणि नंतर माझ्या लक्षात आलं की खूप असेही दागिने आहेत ना की जे महाराष्ट्रात जन्माला नाही आले, परंतु इतर राज्यांमधून महाराष्ट्रात आले आणि ते रुळले, ते आपले झाले.
हं. हं. झाले. बरोबर.
जसं की एक चितांग नावाचा अलंकार आहे की जो कर्नाटकातला आहे मूळतः, परंतु तो महाराष्ट्रात आला तर ते वापरत नाही, आपण वापरतो.
ओके. आपणच वापरतो. बरोबर.
किंवा बकुळी हार हा गुजरातमधून आला आणि इथे इतका रोळावला की परत त्यांच्याकडे नसेल, पण बकुळी हार
हं. हो. हे मला माहितीच नव्हतं बकुळी हाराबद्दल.
आपला येतो. किंवा मोहनमाळेविषयी देखील प्रवासाची काही वर्णनं सापडतात.
क्या बात!
मी घातली आहे मोहनमाळ.
हं.
किंवा काही आता हे लफ्फे आहेत, हे सगळे, हा एक सुवर्ण लफ्फा मी आता परिधान केलेला आहे आणि हा एक मोती सुवर्ण लफ्फा आहे हा इथे.
हो. हं.
सो हे जे अलंकार आहेत ह्या फार पारंपरिक पुस्तकांमध्ये यांचं वर्णन सापडतं.
हं. हं.
आणि हे अलंकार राजघराण्यांमध्ये वापरले जायचे फार.
वॉव!
तर हे काय म्हणत ना, हे जसे रॉ दागिने आहेत तसे हे अतिशय एलिगंट दागिने आहेत. सो माझ्या लक्षात आलं की अशी एक रेंज आणायला पाहिजे की जे तसे असे रॉ नसून थोडे एलिगंट दागिने आहेत.
हं. हं.
म्हणून मी नवीन एक ब्रांच आणली आणि जिला फुलवंती नाव दिलं आणि फुलवंतीमध्ये आम्ही ते सगळे दागिने परिधान केलेत, कारण ती नर्तिका होती आणि ती सगळा देश तिने पालथा घातलेला होता, पण ती मराठी होती, त्यामुळे मोत्याचे अलंकार काही होते राजघराण्यांमध्ये वापरले गेलेले, गायकवाड घराणं असू दे किंवा बडोद्याचं घराणं असू दे.
क्या बात है! हो. हं. हं.
सो हे सगळे दागिने आम्ही एकत्र केले आणि ते फुलवंती सेक्शनमध्ये ठेवलेत. आणि हे आपले देवी देवतांच्या अंगावर जे आहेत शेतकऱ्यांचे काही अलंकार, बोरमाळ, एकदाणी, परत जोंधळे मणिगुंड, असे जे अलंकार आहेत हे सगळे शेतकऱ्यांच्या ह्याच्यातून आलेले आहेत, इन्स्पायर्ड झालेले सगळे आहेत अलंकार.
हं. क्या बात है!
सो ते सोनसळामध्ये आहेत. हेच सगळे दागिने आम्ही चांदीमध्ये पण बनवतो, जे सुद्धा आमची एक युनिक गोष्ट आहे जी जगात कोणी करत नाही.
हो.
कारण मी असं ठरवलं की आत्ता जे ट्रेंडमध्ये आहे ते पण सर्व्ह केलं पाहिजे आपण.
बरोबर.
सो आता बरेचसे लोक सोन्यापेक्षा चांदीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करतात आणि आता आपण जास्ती इंडो वेस्टर्न फॅशन कॅरी करतो.
इन्व्हेस्ट करतात. बरोबर. हं.
म्हणजे सणावारांना डेफिनेटली इंडियन एकदम पारंपरिक असतं, परंतु अदरवाईज आपण खूप इंडो वेस्टर्न झोनमध्ये असतो. सो चांदीचे अलंकार आता एकदम इन थिंग आहे.
हं.
सो हे सगळे अलंकार म्हणजे कोल्हापुरी साज आणि पुतळ्या आणि काय म्हणजे गादी ठुशीपासून सगळे अलंकार आम्ही चांदीत पण बनवलेत, जे I don't think so सगळेच्या सगळे दागिने कुठल्याही ब्रँडकडे असावेत, ते आम्हीच आहोत फक्त.
चांदीमध्ये. हं. हं. हं.
सो दोन आमची वैशिष्ट्ये आहेत की आम्ही आता महाराष्ट्रात 100 वर्ष आणि त्याहून जुने पारंपरिक दागिने विकणारे इमिटेशन फॉर्ममध्ये एकमेव आहोत आणि हे सगळे दागिने चांदीमध्ये घडवणारे देखील आम्ही एकमेव आहोत, prajaktaraj पारंपरिक मराठी साज.
हं. हं. क्या बात है!
And I am a proud proud owner. So मला जेव्हा जेव्हा लोक विचारतात की तुला कुठल्या गोष्टीचा जास्त अभिमान वाटतो, कुठल्या अचीवमेंटचा, तर मी नेहमी सांगते मला prajaktaraj या माझ्या ब्रँडचा फारच अभिमान वाटतो.
हं.
कारण एक तर सक्षम मी होते फायनान्शियली, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की मी महाराष्ट्राच्या संस्कृतीला काहीतरी देऊ पाहतीये, तो वारसा मी पुढे चालवतीये की काळाच्या पडद्याआड चाललेले दागिने पुन्हा आपण लोकांसमोर आणतोय, त्यांना प्रसिद्धी देतोय आणि त्या निमित्तानं सांस्कृतिक वारसा आपण पुढे नेतोय.
हं. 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 हं.
आणि आता माझ्या काय म्हणत ना, मावशी असतील काही घरात काम करणाऱ्या किंवा काय, ज्यांना नाही सोन्याचे परवडत त्यांनी काय वापरायचे नाहीत का मराठी दागिने, तर सगळ्यांना परवडतील अशा प्राइजेसमध्ये ते उपलब्ध झाले पाहिजेत.
बरोबर.
आणि म्हणूनच इमिटेशनचा हा घाट घातला गेला आणि त्याला यश मिळते बघून मला फार बरं वाटतंय.
<laughs> सो अजून भरपूर वेगवेगळ्या आपण व्हरायटीमध्ये तुला शुभेच्छा आहेत त्यासाठी, की लवकरात लवकर डायमंड्समध्ये सुद्धा किंवा मोत्यांमध्ये तर ऑफकोर्स
पण इमिटेशन मोतीच मी अजूनही आणलेले, कारण पुन्हा एकदा मोती सुद्धा खूप महाग असतात, खरे मोती.
हं. हं.
त्यामुळे खऱ्या मोतींमध्ये आम्ही अजून गेलेलो नाही. पण इमिटेशन मोती अतिशय सुंदर आणि तुम्हाला कळणार नाही त्यातला फरक.
हं.
अर्थात ते जपून वापरावे लागतात. जसं प्लास्टिकची पिशवी आम्ही प्रोव्हाइड करतो, त्याच्यात नीट ठेवले पाहिजे, त्याच्यावर परफ्यूम मारायचा नाही, रंगीत पाणी, केमिकल्स त्या दागिन्यांवर पडलं नाही पाहिजे, एकमेकांवर असे घासायचे नाहीत ते दागिने, रगडायचे नाहीत.
हं. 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 हं.
आपण नाही करत सहसा, पण त्याच्यामुळे त्याचं प्लेटिंग जाऊ शकतं. त्यामुळे अशा काही गोष्टी जर पाळल्या तर खूप लाईफ आहे. म्हणजे तुझाच दागिना 2 वर्ष चालू आहे, माझा स्वतःचा पण दागिना मी म्हणजे लॉन्च करायच्या आधीपासून जे माझ्याकडे दागिने ते पण अजून आहेत.
हो. क्या बात है!
सो नीट वापरले तर त्यांना व्यवस्थित लाईफ आहे आणि रास्त दरात मिळतात, त्यामुळे गो फॉर it. <laughs> He my most favourite पैलू पाटली आणि हा शेतकऱ्यांना पण खूप आवडायचा.
Okay. हो, खूप सुंदर आहे.
का तर 24 कॅरेट सोन्यामध्ये घडायचा.
हं.
सो घडणावळ फार लागायची नाही आणि जेव्हा मोडायची वेळ यायची तेव्हा त्याचं पूर्ण पैसे त्यांना परत मिळायचे.
हं. अच्छा.
आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैलू पाटले आजही तुम्हाला बघायला मिळतील. आणि कैक वर्षांआधी म्हणजे माझ्या पणजीच्या हातामध्ये वगैरे पैलू पाटली मी पाहिली होती, असे सुद्धा मला रिव्ह्यूज आलेले आहेत.
ओह! नाईस.
सो अत्यंत जुना आणि लोकप्रिय असा दागिना.
हं.
तसाच पाटली जशी मागे घालतात आणि तोडा पुढे घालतात तशी ही पिछोडी आहे. नावाप्रमाणेच ही पाठीमागे घालतात, मध्ये बांगड्या घालतात आणि मग पुढे मग कोयरी तोडे, म्हणजे तोडे नेहमी पुढे घालतात, पिछोडी मागे असते किंवा पैलू पाटली मागे असते.
पाठीमागे असतात. हं. अच्छा.
सो हे एक आहे. आमच्याकडे नमस्कार तोडे देखील आहेत, जे मोती आणि पेशवाई काळामध्ये नमस्कार तोडे खूपच पॉप्युलर होते.
हं.
हाताचा असा नमस्कार केल्यानंतर असा होतो ना हात आपला, त्याचा शेप बांगड्यांना आहे म्हणून नमस्कार तोडे हे नाव पडलंय.
हं. ओह!
<laughs> आणि आपल्याला ना गोल मण्यांच्या दागिन्यांना आपल्याकडे खूपच जास्त म्हणजे लोकप्रियता पण मिळाली आणि ते डिसेंट पण वाटतात.
हं.
त्यामुळे बघ गोळे गोळे असलेले, आता ह्याच्यात पण जोंधळे मणी आहेत, गोळे गोळे असलेली ठुशी आपल्या सगळ्या म्हणा, तर गोळ्या गोळ्यांचे अलंकार आपल्याकडे खूपच बनवले गेले, घडवले गेले.
हं. हं. बनव आता तू जे हे घातलंस त्यामध्ये पण गोळे.
त्याच्यामध्ये पण गोळे म्हणजे मोहनमाळ आहे.
हं.
सो मराठी अलंकारांमध्ये मण्यांचे अलंकार हे खूपच आहेत.
हं. खूप, खूप आहेत.
तशीच ही बांगडी आहे ज्याला ठुशी तोडे म्हटलं गेलंय.
क्या बात है! किती सुंदर आहेत ते.
सो हा आम्ही येस अँड हे म्हणूया आम्ही इन्व्हेंट केलेत, कारण ठुशी तोड्यांचं फक्त वर्णन मिळतं आपल्याला वेगवेगळ्या पुस्तकांमुळे मध्ये, तर त्याचा फोटो नव्हता, पण वर्णनं इतकी मिळाली की आम्ही हा दागिना घडवला, बनवला आणि तुमच्यापर्यंत आणला.
मला खूप आवडलेत. हं. हं. हं.
त्याचबरोबर मोतीच्या बांगड्या म्हणजे प्लेन मोती, म्हणजे अर्थात रिअल मोती जेव्हा असतात तेव्हा त्याचा म्हणजे त्याची जी झळाळी आहे त्याचा एलिगन्स वेगळाच आहे.
हं. हं.
पण त्यातल्या त्यात आपण खूप चांगल्या प्रकारचे मोती, म्हणजे मोत्यांमध्येही इमिटेशन मोत्यांमध्येही हजारो प्रकार आहेत.
हं. खूप प्रकार आहेत. हो.
त्यातला अत्यंत क्वालिटी मोती आम्ही घेतो आणि ह्या प्लेन बांगड्या आहेत, परंतु त्या अत्यंत सुंदर दिसतात मोत्यांच्या अलंकारावर.
बरोबर.
मोत्यांचे अलंकार असले की आम्ही एक नवीन एक बाजूबंद पण इन्व्हेंट केलेला आहे, जो फुलवंती सेक्शनमध्ये आहे आणि चटई विण बाजूबंद जो आहे तो सोनसळा सेक्शनमध्ये आहे.
हो.
सो चटई चटई चटईनं विणलेलं आहे. सो विणाविणी जी आहे ती आपल्याकडे पहिल्यापासूनच खूप आहे.
येस.
सो म्हणून चटई विण आणि हा फुलवंती बाजूबंद.
अजूनही भरपूर दागिने आहेत ना?
मला खूप दागिने आहेत, म्हणजे आज खूपच कमी दागिने मी तुम्हाला दाखवते. तुम्ही अर्थात सगळे फोटो दाखवा प्रेक्षकांना.
येस.
आणि prajaktaraj.in ही आमची वेबसाईट आहे, ती जरा तुम्ही चाळा. त्याच्यामध्ये फक्त अलंकारांचे फोटो नाही तर त्यांची माहिती देखील तुम्हाला बघायला मिळेल, वाचायला मिळेल. सो आम्ही नुसतेच अलंकार विकत नाही आहोत, तर आम्हाला मराठी माणसांना आणि सगळ्यांनाच फॉर that matter educate करायचंय, अवेअर करायचंय, आपल्या संस्कृतीविषयी जागरूक करायचंय. त्यामुळे मी ज्या ज्या अलंकारांची माहिती मिळाली आहे ती सगळी त्या अलंकाराच्या खाली लिहिलेली आहे. सो ते ब्लॉग्स पण तुम्ही नक्की वाचा.
सो प्रत्येक दागिन्यामागे एक स्टोरी पण असते.
डेफिनेटली आहे. सो पोहे हार सगळ्यांना माहिती आहे हा अलंकार.
हो.
एक साधारण 70-80 वर्षांपूर्वी पोहे हार चित्रपटांमध्ये तर आपण बघायचोच बघायचो.
बघायचो. हो.
हल्ली हल्ली पोहे हार बनत नव्हते, त्याचा ट्रेंड गेला होता. आणि पोहेहार इमिटेशनमध्ये बनवणं इतकं डिफिकल्ट आहे, कारण हे पोह्याचा आकार निर्माण करणं सोन्यापेक्षा इतर अलंकारामध्ये it is so so difficult. पण prajaktaraj टीम ते अचीव्ह केलंय की पोह्याचा आकार तोही इमिटेशन म्हणजे तांब्यामध्ये बनवून त्याला सोन्याची झळाळी आहे.
क्या बात है!
आणि मला सांगायला आवडेल याच्यामध्ये सोनं जास्त वापरलं जातं, त्यामुळे 1 ग्रॅमपर्यंत सोनं याच्यामध्ये बसतं. सो अत्यंत सुंदर, अत्यंत पॉप्युलर असा पोहेहार. आणि I think पोहेहार आमच्याशिवाय दुसरीकडे कुठेच मिळत नाही.
क्या बात है!
<laughs> त्याचबरोबर ह्याही दागिन्याचं मला कौतुक करावं असं वाटेल. अष्टपैलू कंठी ही सुद्धा इमिटेशन फॉर्ममध्ये जगात कुठेच मिळणार नाही, ती फक्त आमच्याकडे आहे.
मिळणार नाही.
आजही काही आज्यांच्या गळ्यामध्ये आपण अष्टपैलू कंठी पाहतो.
मी बघतो. हो.
बऱ्याच आज्या, इस्पेशली मी म्हणेन ना ज्या विधवा असतात, खूप एजेड असतात, अशा ज्या महिला आहेत त्यांच्या गळ्यामध्ये, कारण अत्यंत डिसेंट अलंकार आहे हा, म्हणजे आहे पण आणि नाही पण या झोनमध्ये जातो. त्याच्यामुळे I think त्यांना तो प्रचंड आवडत असावा. किंवा माझ्यासारखे जे काही व्यक्ती असतील की ज्यांना फार नटायला आवडत नाही, दो माझं प्रोफेशन फार वेगळं आहे त्यामुळे मी नटायलाच लागतं मला, पण ज्यांना फार आवडत नाही, डिसेन्स एकदम काय म्हणत ना मिनिमलिस्टिक जे असतात ना, त्यांना अष्टपैलू I am sure खूप आवडणार आहे. आणि इमिटेशन फॉर्ममध्ये ती कुठेच मिळत नाही, फक्त प्राजक्तराजमध्ये मिळते. आणि अष्टपैलू ह्या दागिन्याला नावच त्याचे पैलू जे आहेत ना त्याला 8 पैलू आहेत, म्हणून त्याला अष्टपैलू कंठी म्हटलं गेलंय. सो तर ही याची खासियत आहे की हा फक्त प्राजक्तराजमध्ये मिळेल. प्राजक्तराजचं आणखी एक खासियत आहे की प्रत्येक दागिन्याचे जे कीर्तिमुख आहे, सो हे जे पेंडंट असतं ना, प्रत्येक दागिन्याचं पेंडंट is different.
हं. ओह!
प्रत्येक दागिन्याचं वेगळं आहे आणि युनिक असं आहे.
हं.
आता हे जे आपण महालक्ष्मी मंदिर आपण जर नीट पाहिलं तर त्याच्यावरचं जे कोरीव काम आहे, त्या कोरीव कामातून उचललेले डिझाईन्स आहेत आणि ते आपण कीर्तिमुखाला दिलेले आहेत.
काम आहे, बरोबर. क्या बात है! ओह! हे कसं सुचलं आता तुला?
आणि <laughs> ते कारण ते पण खूप अतिशय जुनं मंदिर आहे ना, ते पण मला असं वाटतं कितीतरी हजार वर्ष जुनं आहे.
<chuckles> हो. पांडवकालीन. हं.
त्यामुळे आणि महाराष्ट्रातलं आहे.
हो.
त्यामुळे मला ही जाणीव होती की जे काय उचलायचं आहे, आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अलंकारांना कानातले नव्हते. म्हणजे आपण आपल्याकडे कुड्या हा एकच अलंकार होता कानातल्यांसाठी किंवा झुबा, that's it, वेगळं काही नव्हतं.
हं. हं. बरोबर.
तर मग वेगवेगळ्या अलंकारांसाठी आम्ही कानातले घडवले, कारण आता आपण गळ्यातल्याला मॅच करतो कानातला आणि आपण आता एकच अलंकार घालतो किंवा दोन घालतो मॅक्स.
हं. हं.
तेव्हा काय करायचं, कुड्या कॉमन ठेवायचे आणि बाकी भरगच्च भरायचे 7-8 दागिने.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येक दागिन्याला मॅच दागिना अलंकार नसायचा कानातलं.
हं.
तर ते घडवताना मला हे लक्षात आलं की असे काही गोष्टी घडवायला लागणार आहेत, पण मेक शुअर की त्या महाराष्ट्रातल्या असल्या पाहिजेत. त्यामुळे आम्ही त्या इथल्या इथल्या मंदिरांमधल्या अशा टिपल्या आणि त्या इन्व्हेंट केल्या.
क्या बात है!
अजून एक प्राजक्तराचं वैशिष्ट्य मी आवर्जून सांगू इच्छिते ना की सगळेच अलंकार अतिशय हलकेत वजनाला, म्हणजे हाय काय नाही काय घातल्यानंतर तुम्हाला कळणार पण नाही की मी काहीतरी गळ्यात घातलेलं आहे.
हं. हं.
त्याला अत्यंत कमी वजन ठेवायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, सो that हल्ली नाही जड काही आपल्याला कमी वजनाच्या साड्यापासून <laughs> असं जड व्हायला होतं नाही, तर त्यामुळे आपण बऱ्याचदा पारंपरिक पोशाख करत नाही, कारण ते दमायला होतं असं बऱ्याच जणांची तक्रार असते.
हं. नाहीये म्हणजे. <chuckles> हं. हं.
म्हणून आम्ही नेटानं हे ठरवलं की दागिन्यांचं ओझं होता कामा नये, त्यामुळे अत्यंत कमी वजनाचे अलंकार आहेत हे.
हं.
हे दोन अलंकार पण मी सांगू इच्छिते, हे पण माझे विशेष फेवरेट आहेत. मोती स्वर्ण लफ्फा, लफ्फा आहे ना, लफ्फ्याविषयी आम्ही ज्या पुस्तकावर एक PhD केलेला आहे पुस्तक मराठी अलंकार, याच्यावर PhD झाली आहे एका महिला माझ्या ओळखीच्या आहेत त्या, त्यांना आम्ही काही काळ त्यांच्याकडून कन्सल्ट करत होतो.
हं.
तर त्यांनी लफ्फ्यांविषयी इतकी माहिती दिली आहे की काय म्हणाला, वेगवेगळ्या प्रकारचे लफ्फे, त्याचे फोटो पण आहेत. आणि तर हा त्यातलाच एक फोटो आणि त्याचं आम्ही दागिना घडवलाय, सुवर्ण मोती लफ्फा.
हं.
सो खरं तर हे माणिक खरे वापरायचे लोक पूर्वीच्या काळी, आणि हे मोती खरे असायचे आणि हे सोनं असायचं.
हं. हं.
आणि म्हणजे तीनही गोष्टी आली, रत्न पण आली, मोती पण आलं, सोनं पण आलं.
हो.
तर हे सगळं इमिटेशनमध्ये आम्ही घडवू शकलोय. सो लफ्फे सगळे अतिशय सुंदर आहेत. आणि हे फुलवंतीच्या निमित्तानं आम्ही घडवलेलं हा एक अलंकार आहे.
खूप सुंदर आहे हा पण. हं, हं.
<laughs> सो हे जे ना, हे ॲक्च्युली गुलाबाचं फूल आहे आणि ह्याचा काय म्हणतात ना, एक केसांमध्ये आपण खोपामध्ये लावण्यासाठी, वेणीवर लावण्यासाठी ही पिन असायची, खोपा पिन असायची.
फुल आहे. खोपा? हं. हं, हं.
तर त्याचं हे आम्ही पेंडंट कानातलं आणि गळ्यातलं केलं. हे जोंधळे मणी आणि हे त्याला मॅच करून आम्ही एक पेंडंट फुलवंती कलेक्शनमध्ये फुलवंती साज म्हणून आम्ही ते आणलं.
हं. फुलवंती. क्या बात है!
सो अजूनही दागिने डेफिनेटली येणारच आहेत.
अजून भरपूर, भरपूर येणार आहेत ना?
हस्तिदंत तोडे एक मी खूप त्याची वाट पाहतेय. त्याचबरोबर शिंदेशाही तोडे जे आहेत ते अतिशय सुंदर आहेत. म्हाळसामध्ये तर शिंदेशाही तोडे पोकळ पण आहेत, म्हणजे जड भरीव चांदीचे.
हं.
तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचे तर तुम्ही चांदीमध्ये इन्व्हेस्ट करा आणि घ्या भरीव तोडे.
हं. हं.
पण तुम्हाला नुसतंच फ्लॉन्ट करायचं आहे तर तुम्ही पोकळ घ्या. त्या दोन्हीच्या रेंजमध्ये पण खूप फरक आहे.
अच्छा.
सो चांदीचे अलंकार बरेच जण इन्व्हेस्टमेंट म्हणून बघतात आणि खूप फ्लॉन्ट करतात, त्याचा मला फार आनंद आहे. आणि आता ऑफर पण चालू आहे खरं तर गुढीपाडव्याची, की सोनसळावर 5,000 आणि त्यावरील अलंकारांवर 5% ऑफ आहे.
येस. हं.
10,000 आणि त्यावरील खरेदीवर 10% ऑफ आहे. आणि म्हाळसामध्ये 15,000 प्लस खरेदीवर 10% ऑफ आहे.
क्या बात है!
सो गुढीपाडव्यापर्यंत ही ऑफर व्हॅलिड आहे, तर जरूर घ्या, कारण टीम prajaktaraj कमी ऑफर देते पण आणि ते त्या जंगी ऑफर असतात आणि धुवा करतात आणि लोकांना ते आवडतं.
<chuckles>
एकसाथ कॉम्बो पण खूप आहेत खरं तर. कॉम्बोमध्ये सुद्धा एक सिंगल सिंगल तुम्ही अलंकार घेतला तर तुम्हाला ते जास्त खर्चिक जातं, पण तुम्ही एकत्रित घेतलं तर तुम्हाला कमी खर्चामध्ये तो कॉम्बो मिळतो.
हं. हं.
सो ते पण ऑफर्स आहेत. लग्नसराई संच आहे. आणि मी 4 सेक्शन जे सांगत होते, तर आपण सोनसळा पाहिलं, फुलवंती पाहिलं, म्हाळसा आहे, चांदीचे अलंकार जे आज तुम्हाला मी दाखवत नाहीये, पण हे सगळे अलंकार चांदीमध्ये आहेत. सो पोहेहारापासून अष्टपैलू कंठीपासून ते मी काय घातली आहे ही मोहनमाळेपासून लफ्यापर्यंत सगळं तुम्हाला चांदीमध्ये मिळणार आहे.
हं. हं.
नथ पण चांदीची आहे.
सोन्याचे कधी बघायला मिळतील मग?
सोन्याचे आम्ही दागिने बाय ऑर्डर बनवतोय, डेफिनेटली बनवतोय.
बनवतेस ना? हं.
सो म्हाळसा चांदी आणि तुळजा हे सोन्याचे अलंकार.
हं.
सो हे सगळे अलंकार सोन्यात पण घडतात, पण बाय ऑर्डर, कारण सोन्यात बनवून ठेवणं दागिने तेवढं मोठं शोरूम आणि हे नाही, आम्ही स्टील ग्रोईंग.
हं. होशील, होशील लवकरच तेवढं <chuckles> तथास्तुच खरं आणि तू तेवढं लवकरच अचीव्ह करशील.
<laughs> तथास्तु. <laughs> या,
कारण की तुझे काही दागिने आहेत ते खूप सुंदर आहेत आणि छान रिस्पॉन्स येतो. पण मला तुझ्याकडनं कसा आहे रिस्पॉन्स हे विचारायचंच होतं, की महाराष्ट्रातून तुला ह्या दागिन्यांविषयी कसा रिस्पॉन्स येतोय?
खूपच चांगला.
हं.
म्हणजे काय म्हणा ना, आता भेटतात लोक तेव्हा पहिल्यांदा फुलवंती किंवा हास्यजत्रा याचं कौतुक करतात आणि इमिजिएटली दुसरा विषय prajaktaraj असतोच असतो की तुमचं दागिन्यांचं कलेक्शन खूप छान आहे आणि ज्यांनी दागिने वापरले तेही सांगतात आम्ही वापरला, आम्हाला खूप आवडला, असं वगैरे वगैरे.
हो ना. येस. <laughs> हो.
सो मला आनंद आहे की मराठी माणूस मराठी संस्कृतीला महत्त्व द्यायला लागलाय आणि आपली संस्कृती पुढे चालू ठेवण्यासाठी जागरूकता यायला लागली आहे सगळ्यांमध्ये.
हं. हं. हं.
तर माझं पण हेच म्हणणं होतं की आम्ही पैठण्या नेसणार, आम्ही नऊवाऱ्या नेसणार आणि आम्ही का कुंदन नॉर्थची ज्वेलरी आम्ही का घालायची किंवा साऊथची टेम्पल ज्वेलरी आम्ही का घालायची, आम्ही का नाही मराठी अलंकार परिधान करायचे आणि फ्लॉन्ट करायचे?
हं. हं.
उलट असा ट्रेंड आला पाहिजे की त्यांनी आपली ज्वेलरी वापरली पाहिजे.
हो, बरोबर.
आणि ते होतंय सुद्धा, कारण मला खूप नॉन महाराष्ट्रीयन्स लोक म्हणजे बेंगॉली, कर्नाटकमधले काही लोक मला नॉन महाराष्ट्रीयन्स भेटले, ते सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमचं कलेक्शन आवडलंय आणि आम्ही दागिने विकत घेतले.
हं.
So that is happening.
क्या बात है!
So महाराष्ट्रातले नॉन महाराष्ट्रीयन लोक आणि इतर राज्यांमधले सुद्धा ज्यांना माहिती आहे, मी माहिती आहे, नाही माझ्या योग्य prajaktaraj माहिती आहे, ते दागिने घेतायत, विकत घेतात आणि फ्लॉन्ट करतायत. आणि मी सांगू इच्छिते की भारताबाहेर तर क्रेज आहे खूप जास्त.
हो.
मला ॲक्च्युली 15 दिवसातून 2 फोन येतात की आम्हाला या या देशामध्ये प्राजक्तराजचे दागिने आम्हाला शोरूम काढायचं आहे आणि तुम्ही आम्हाला देणार का दागिने?
हं. ओह!
पण आता आम्ही हे सगळे दागिने हँडमेड आहेत. मी हे सगळ्यांना सांगू इच्छिते, हे it is very difficult. म्हणजे हे मी किती फ्लॉन्ट करत असले तरी हे एक शिवधनुष्य आहे, कारण दर 2 दिवसाला आम्ही कुठल्या ना कुठल्या दागिन्यासाठी सोल्ड आउट असतो. का तर कारागीरच तेवढे नाही आहेत ते दागिने हातावर विणण्यासाठी आणि घडवण्यासाठी.
हं.
तर खूप लिमिटेड कारागिरांमध्ये काम करायला लागतं.
हं.
तर माझ्यासमोर हाही एक मोठा विषय आहे की कारागिरांना निर्माण करा, वेगवेगळे कारागीर तयार करा.
हं.
कारण मधल्या काळामध्ये इतकी गॅप झाली की मधल्या पिढीनं हे दागिने कसे घडवायचे हे शिकणंच सोडून दिलं. त्यांच्या लक्षात आलं की ह्या दागिन्यांना फार काय आता नाहीये, क्रेज नाहीये, सो कोणी बनवत नाहीये.
हं. नाही.
सो असे जुने जुने कारागीर 80 वर्ष वगैरे वयाचे आजोबा वगैरे ते आता बनवतायत आणि त्यांना आम्ही सांगतोय की तुम्ही नवीन पिढीला हे शिकवा, सो that आम्हाला ते पुढे आणखी हे करता येईल.
ओह! हं.
किंवा माझा अजूनही प्रयत्न असा चालू आहे की अजून मशीनवर मी काय घडवू शकते का, म्हणजे एकाच वेळी खूप जास्ती आम्हाला गोष्टी उपलब्ध होतील.
हं.
अर्थातच कुठलीही डिझाईन आणि त्यातला मूळ सौंदर्याचा भाग आणि ऑथेंटिसिटी न गमावता. सो भारताबाहेर सुद्धा म्हणजे जर कोणी US वरून येतंय तर असे ते लिस्ट घेऊन येतात आणि ते एकत्र डब्बा भरून घेऊन जातात.
हं. हं. हं.
<laughs> सो असाही रिस्पॉन्स आहे.
<chuckles>
आणि मला या निमित्तानं सांगायला आवडेल की या नवीन हिंदू वर्षामध्ये आम्ही आउट ऑफ इंडिया सुद्धा शिपिंग सुरू करणार आहोत, की आम्ही तिकडून तुम्ही ऑर्डर प्लेस करा, आम्ही इथून व्यवस्था करतोय ऑर्डर पोचवण्याची.
ओह! हं. हं. क्या बात!
So that is also happening.
<chuckles> खरंच खूप भारी आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऑर्डर करा दागिने, कारण की गुढीपाडव्याची ऑफर सुरू आहे सध्या आणि तुला खूप शुभेच्छा तुझ्या ब्रँडसाठी.
<laughs>
असंच सुंदर सुंदर दागिने लवकरात लवकर घेऊन ये, म्हणजे आम्ही सुद्धा ऑर्डर करू फटाफट आणि आम्हाला खूप आवडतात तुझे दागिने.
Thank you. <laughs>
तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much आणि तुला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप धन्यवाद. लोकमत आणि लोकमत सखीला देखील माझ्याकडून पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना हिंदू मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्तानं मी हेच सांगेन की मराठी संस्कृती, भारतीय संस्कृती, सनातन धर्म तुम्ही पाळा, कारण ते निसर्ग नियमानुसार, निसर्ग चक्रानुसार आहे आणि आपली परंपरा आणि आपली संस्कृती सोडू नका. म्हणजे ते आपण पाश्चात्य काय बघायचंच नाही असं नाही मी म्हणत आहे, पण आपल्या गोष्टींचा अभिमान पाहिजे, आपलेपणा ठेवूया, आपल्या संस्कृतीला, आपल्या परंपरेला जास्त प्रमोट करूया आणि अर्थातच prajaktaraj हे तेच काम करतंय, त्यामुळे prajaktaraj परिधान करा.
आपलेपणा ठेवूया.
आमच्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. मी खूप उत्सुक आहे तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. prajaktaraj.in आमच्या वेबसाईटला जरूर भेट द्या आणि भेटत राहू. धन्यवाद.